मित्रमैत्रिणींनो नमस्कार. महाराष्ट्रामधले प्रसिद्ध वकील Ujjwal nikam यांना उत्तर मुंबईमधून Bjp ने कालच तिकीट जाहीर केलं आणि त्यांनी तिकीट जाहीर केल्याबरोबर सोशल मीडियावर Ujjwal nikam यांच्यासंबंधी उलटसुलट चर्चा व्हायला लागल्या. आता ह्या चर्चा नेमक्या काय आहेत त्या आपण पाहणार आहोत. तर Ujjwal nikam यांना काही लोक निकम्मा म्हणत आहेत, काही लोक म्हणत आहेत की ते खोटारडे आहेत, कसाबवरून ते खूप खोटं बोललेले आहेत. तर काही लोकांना पूनम महाजन यांचं तिकीट कॅन्सल करून यांना तिकीट दिल्यामुळे काही लोक नाराज झालेले आहेत. तर Ujjwal nikam शेजारी तुम्हाला जे दिसत आहेत ते सगळे खटले Ujjwal nikam यांनी लढलेले आहेत आणि त्यामुळे Ujjwal nikam हे फक्त महाराष्ट्रातच नाही तर भारतभरामध्ये माहिती आहेत. तर यांच्यावर Ujjwal nikam यांना तिकीट जाहीर केल्याबरोबर किरण मानेंनी काल फेसबुकला पोस्ट टाकली होती आणि ती पोस्ट अशी होती, किरण माने संतापलेले आहेत. याचं कारण असं आहे की जेव्हा महाराष्ट्रामध्ये हे पक्ष फुटले, शिवसेना फुटलं, राष्ट्रवादी फुटलं, त्यावेळेला अनेक वकिलांचे सल्ले घेतले, अनेक वकील मीडियामध्ये येऊन समोर बयान करत होते. त्यावेळेला Ujjwal nikam हा असा माणूस होता की जो हे बिलकुल म्हणत नव्हता की हे असं होणं चुकीचं आहे, असं व्हायला नाही पाहिजे. ते मवाळ भूमिका घेत होते किंवा थोडक्यात आपण शिवसेनेच्या बाजूची, फुटलेल्या लोकांच्या बाजूची भूमिका घेत होते. ते कसे कायदेशीर आहे म्हणत होते. म्हणजे सबंध महाराष्ट्राला जी गोष्ट मॉरली, नैतिकदृष्ट्या जी चुकीची वाटत होती ती ह्या माणसाला चुकीची वाटत नव्हती. तेव्हाच लोकांना डाऊट आला होता. तेव्हाच लोकांना डाऊट होता की हे Bjp च्या साईडचीच भूमिका घेत आहेत, ते कधीच Bjp च्या अगेन्स्टमध्ये जात नाहीत. अनेक Shivsainik जे Uddhav thakre यांचे कट्टर Shivsainik आहेत ते पण नाराज झाले होते. त्यामुळे किरण मानेंनी जी पोस्ट लिहिली होती त्याच्यातला काही अंश तुम्हाला ते शेजारी दिसत आहेत. ते असं म्हणतात, तुम्ही Varsha gaikwad यांचे आव्हान कसे पेलणार? Ujjwal nikam यांच्या विरोधात आहेत Varsha gaikwad, Varsha gaikwad यांच्या विरोधात Ujjwal nikam लढत आहेत. तुम्ही Varsha gaikwad यांचे आव्हान कसे पेलणार असा प्रश्न निकम यांना पत्रकारांनी विचारला होता. त्यावर उत्तर देताना ते म्हणाले, माझा जन्म हनुमान जयंतीचा आहे. किरण माने म्हणतात की असा हास्यास्पद बालिश बुद्धी निकम्मा माणूस महाराष्ट्रात विद्वान कायदेतज्ञ म्हणून आजवर मिरवत होता. अरे <laughs> खरंच हास्यास्पद आहे. तुम्ही कशी टक्कर देणार आहात Varsha gaikwad यांना? याचं उत्तर, तुमचा जन्म हनुमान जयंतीला झाला, मग काय तुम्ही खूप मोठे चमत्कार करणार आहे? मग तुम्ही इलेक्शनलाच उभे राहू नका, निवडणुका घेऊच तुम्ही डायरेक्ट विजेताच व्हा ना. म्हणजे जादूच व्हायला पाहिजे की Varsha gaikwad यांचं तिकीटच रद्द व्हायला पाहिजे, काहीतरी व्हायला पाहिजे ना. जर तुमचा जन्म तेव्हा झालेला आहे असं तुम्हाला जर म्हणायचं की काहीतरी जादू होणार आहे म्हणजे थोडक्यात. आणि कायदेतज्ञ, इतक्या कायद्यांच्या पुस्तकांचा अभ्यास केलेला माणूस जर अशा प्रकारे बोलत असेल तर किरण माने म्हणतात की निकम्माच आहे. पुढे किरण माने असं म्हणतात, महाराष्ट्रातल्या दोन पक्षांवर दरोडे पडले तेव्हा न्यूज चॅनल्स याच विद्वान वकिलाकडून एक्सपर्ट ओपिनियन घेत होते आणि हा भामटा पटवून देत तेव्हा हा भामटा पटवून देत होता की हे दरोडे कसे कायदेशीर आहेत. त्यामुळे किरण माने शिवसैनिकांना असं म्हणतात, माझ्या तमाम शिवसैनिकांनो, शिवसेनेच्या पाठीत खंजीर खुपसणाऱ्या गद्दारांना कायदेशीर ठरवणारा निकम्मा तावडीत सापडलाय. असा घुमवा की घाम फुटला पाहिजे आणि तोंडाला फेस आला पाहिजे भामट्याच्या. जय महाराष्ट्र. थोडक्यात किरण माने Shivsainik आंना असं म्हणत आहेत की आता ते तुमच्या तावडीत सापडलेले आहेत. तावडीत सापडणं म्हणजे आता तुमच्याकडे चान्स आहे त्यांना हरवायचा आणि त्यामुळे तुम्ही त्यांना त्यांची जागा दाखवा असं आवाहन किरण माने यांनी केलेलं आहे. खूप प्रतिसाद त्यांच्या या पोस्टला मिळतो आहे. आता Ujjwal nikam यांना लोक काय म्हणतायत हेही आपण थोडक्यात बघूया. किरण माने तर म्हणत असतातच. एक व्यक्ती म्हणतोय पक्षातील भ्रष्टाचाराच्या केस साहेब आता स्वतः लढणार आहेत. <laughs> Bjp मध्ये गेलेले जे सगळे भ्रष्टाचारी आहेत. नेक्स्ट कमेंट आहे, पूनम महाजन यांच्यासोबत अन्याय झाला. खरंय, दोन टर्म त्या खासदार होत्या आणि त्यांचं तिकीट का काढलं हे काही कळत नाहीये. नेक्स्ट कमेंट, म्हणून महाराष्ट्रात सत्ता बदलताना हा काही बोलत नव्हता, तिकीट पाहिजे होतं म्हणून काही बोलत नव्हते. नेक्स्ट, म्हणूनच लय गुणगान गात होते पक्ष फोडले तेव्हा. नेक्स्ट, हाच तो भडवा आहे ज्याने खैरलांजी हत्याकांड प्रकरणी आरोपीला बाहेर काढले. हाच तो भाडकाऊ ज्याने रमाई आंबेडकर नगर घाटकोपर येथे गोळीबार घेऊन आणला होत घडवून आणला होता. हा भंडारा जिल्ह्यातलं खैरलांजी प्रकरण तुम्हाला माहिती असेल. या दोन हजार सहामध्ये झालेली ही घटना आहे आणि शेड्यूल कास्टमध्ये शेड्यूल कास्टमधल्या एका फॅमिलीचं पूर्णच्या पूर्ण फॅमिली ह्या दुसऱ्या कास्टमधल्या कुणबी कास्टमधल्या लोकांनी मारून टाकली होती आणि ती केस ना होती कारण की या प्रकरणामध्ये त्या बायकांचा रेप करून नंतर त्यांचा मर्डर केला आणि त्यानंतर ती केस जी आहे ती दाबण्याचा खूप प्रयत्न झाला. खूप जास्त नागपूरमध्ये लोकांनी आंदोलनं करायला सुरुवात केली, महाराष्ट्रामध्ये लोकांनी आंदोलनं केली, तेव्हा ती केस बाहेर यायला लागली किंवा त्याची चर्चा व्हायला लागली होती. नाहीतर हे काय म्हणूया आपण वंचित समूह, शेड्यूल कास्टमधल्या समूहावर झालेला हा जो अन्याय होता त्या अन्यायाची आठवण आणि त्या प्रकरणी या Ujjwal nikam यांचं जे काही दृष्टिकोन होता किंवा त्यांचं जे काही मत होतं, तर ही व्यक्ती असं म्हणताय की हाच तो भडवा आहे ज्याने खैरलांजी हत्याकांड प्रकरणी आरोपीला बाहेर काढले, आरोपीला बाहेर काढले ह्यांनी यांनीच रमाबाई आंबेडकर नगर घाटकोपर येथे गोळीबार घडवून आणला होता असंही म्हणताय. बरं, नेक्स्ट कमेंट, पूर्वीपासूनच हा माणूस Bjp च्या फेवरमध्ये आहे. नेक्स्ट, माणूस पहिल्यापासूनच चुकीचा आहे. तुमच्या शिक्षणाला सलाम, परंतु जागा आणि वेळ चुकीची आहे. नेक्स्ट, सर तुमच्याकडून अपेक्षा नव्हत्या, राजकारणात जाऊ नका. आणि या Ujjwal nikam साहेबांनी अजून एक खूप मोठं घोर पाप केलेलं आहे, ते म्हणजे ते खोटं बोललेले आहेत. ते असं म्हणाले होते की Congress सरकारने कसाबला बिर्याणी खाऊ घातली असं त्यांनी एक वाक्य वापरलं होतं मीडियामध्ये. त्या वाक्याचा वापर Bjp मधल्या सगळ्या लोकांनी, आपल्या गृहमंत्री, प्रधानमंत्री आणि सगळे यांचं Bjp टेचचं I T cell, WhatsApp university, सगळ्यांनी, अंधभक्तांनी इतक्यांदा वापरलं इतक्यांदा वापरलं की बघा बघा Congress कसं कसाबला बिर्याणी खाऊ घालतंय. आणि हे सगळं वापरल्याच्या नंतर नंतर लक्षात आलंय की हे जे काही Ujjwal nikam यांनी सांगितलं होतं, बोललं होतं की कसाबला बिर्याणी दिली, हे वाक्य चुकीचं होतं.
म्हणजे खोटं बोलले होते Ujjwal nikam हे स्वतः त्यांनी सांगितलंय की असं नव्हतं झालेलं काहीही. तर हा माणूस खोटं बोलला आणि त्याच्यानंतर ही जी गोष्ट आहे, हेट्रेड ज्याला आपण म्हणतो एका सरकारप्रती किंवा एका जाती धर्माप्रती, ही अत्यंत घाणेरडी गोष्ट त्यांनी केलेली आहे, चुकीची. असं अशा प्रकारचं खोटं कधीही बोलू नये, जेव्हा की त्या खोट्याचा वापर सर्वत्र जगामध्ये लोकं करतायत भारतामध्ये, आणि हे खोटं हा माणूस बोलला होता. त्यामुळे अशा माणसाला मला असं वाटतं की उत्तर मु-, मध्य मुंबईमधले लोकं चांगलाच धडा शिकवतील. तुम्हाला या सगळ्या प्रकरणावर काय वाटतं मला नक्की कळवा.